CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भ्रष्टाचाराचा चिखल, खुमारीचा मातोश्री रस्ता, सरकारी दुर्लक्षाचा कळस, शेतकऱ्यांचा संताप अनावर. मिळालेल्या माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील खुमारी येथील मातोश्री पाणंद रस्ता म्हणजे शासकीय उदासीनतेचा आणि भ्रष्टाचाराचा जिवंत पुरावा. निकृष्ट दर्जाचे काम आणि अर्धवट परिस्थितीमुळे हा रस्ता चिखलाने माखला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणेही अशक्य झाले आहे. माजी उपसरपंच संदीप मोहोड यांनी आमदार आशिष देशमुख यांच्याकडे तक्रार केली असून कामाची देखरेख करणाऱ्या इंजिनियर प्रमोद खडसे यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. खडसे यांच्यावर यापूर्वी असेच आरोप आहेत. मोहड यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार आशिष देशमुख यांच्याकडे तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. जर कारवाई झाली नाही तर शेतकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील, असा निर्वाणीचा इशाराही त्यांनी दिला आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन दोषींवर कारवाई करावी आणि रस्ता पूर्ण करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी जोर धरत आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.